पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे.
नवी मुंबईतील खारघरमधील रहिवासी दारू विक्री विरोधात आक्रमक झालेत. नवी मुंबईतील खारघर शहर हे एक नामांकित शहर म्हणून ओळखलं जातं. दारूमुक्त खारघर म्हणून ओळख असलेल्या खारघर शहरात आता बेकायदेशीररित्या दारू विक्री होतीये. खारघर शहर हे दारूमुक्त असून सुद्धा बेकायदेशीर सर्रास दारू विक्री होत असल्यानं खारघरवासियांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान दारू विक्री विरोधात खारघरवासीय हे आता आक्रमक झाले असून आंदोलनाच्या भूमिकेत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून खारघरचे नागरिक दारूमुक्त शहर म्हणून आंदोलन करत आहेत. मात्र बेकायदेशीर अद्यापही दारू विक्री सुरू असून संताप व्यक्त केला जातोय. तर खारघरमधील Centre Park मैदानात संघर्ष संयोग सेवा भावी संस्थेच्या माध्यमातून आंदोलन पुकारण्यात आलंय. तसेच आता पुढील काही दिवसातच सतत आंदोलन करून खारघर दारूमुक्त करण्याचा निर्धार येथील रहिवाशांनी घेतलाय.
सर, तुमचं आंदोलन कशा प्रकारे चालू आहे दारूमुक्त खारघर?
दारूमुक्त खारघरसाठी आम्ही गेले 20 वर्ष आंदोलन करतोय, विविध पातळ्यांवर ते करतोय, मोर्चे काढतो, पत्रव्यवहार चालू आहे, आमच्या लोकप्रतिनिधींच्या मार्फत शासनाकडे मागणी अर्ज करतो आहे. विधान परिषद, विधानसभा या सभागृहांमध्ये सुद्धा आमचा प्रश्न मांडलेला आहे, परंतु शासनाकडून आणि प्रशासनाकडून आमची फसवणूक होत आहे आणि यासाठी आम्ही सध्या निकराचा लढा सुरू केलेला आहे. 18 तारखेपासून, आपला 28 तारखेपासून, 28 एप्रिल रोजी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करणार आहोत. 18 मेला आमच्या इथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे, आम्ही आयोजित केलेलं आहे आणि ते याच ठिकाणी असणार आहे ज्या ठिकाणी आपण आता आहोत. याची दोन कारणं आहेत की एकतर या ठिकाणी एक बार सुरू झाला आहे आणि तो बार रस्त्यावरती सुरू आहे, म्हणजे ज्याला आपण सार्वजनिक ठिकाण म्हणतो अशा ठिकाणी सुरू आहे हे, म्हणून आम्ही सुद्धा सार्वजनिक ठिकाणी बसूनच त्यावेळेस उपोषण करणार आहोत. उपोषणाच्याच दिवशी आम्ही अनेक शासकीय अधिकाऱ्यांचा निषेध करणार आहोत. त्यामध्ये पनवेल महानगरपालिकेचे स्थानीय जे अधिकारी आहेत, जे याकडे दुर्लक्ष करतायत त्यांचा, सिडकोच्या अधिकाऱ्यांचा, माहिती अधिकारी जे आपण याच्यात आहेत की जे आपल्याला माहिती देत नाही आणि आमचा माहितीचा अधिकार डावलत आहेत, अशा अधिकाऱ्यांचा, या सर्वांचा आम्ही त्या दिवशी या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहोत.
31 मे आणि 1 जून रोजी आम्ही पुन्हा 2 दिवसाचं उपोषण करणार आहोत. पावसाळी अधिवेशनामध्ये एकतर खारघरमध्ये किंवा आझाद मैदान या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत, निदर्शनं करणार आहोत. 2 ऑक्टोबर पासून मात्र आम्ही आमरण उपोषणाची घोषणा केलेली आहे आणि ते खारघरमध्येच करणार आहोत. या दरम्यानच्या काळात आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांच्या सोबत मिळून एक दिवसाचा खारघर बंद करणार आहोत. त्याची घोषणा आम्ही नंतर करणार आहोत. संजय जाधव.
पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. खारघर दारूमुक्त झालंच पाहिजे. दुसरी घोषणा आहे, महिला एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. महिला शक्तीचा एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. महिला शक्तीचा एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. तिसरी गोष्ट की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम खारघर की नारी है, फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है. आपल्यापैकी कुणाला काही याविषयी बोलायचं असेल तर समोर येऊन बोलू शकता. दुसरी घोषणा आहे, महिला एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. महिला शक्तीचा एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. महिला शक्तीचा एकच नारा, खारघर दारूमुक्त करा. तिसरी गोष्ट की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम खारघर की नारी है, फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.